नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Rahul Gandhi यांनी निवडणूक आयोग आणि त्यासोबतच भाजपवर प्रेस कॉन्फरन्स घेऊन मोठे आरोप लावलेले आहेत. आरोप मतचोरीचे आहेत आणि यावेळी केवळ त्यांनी आरोप लावलेले नाहीयेत, तर त्यांचे आरोप सिद्ध करण्यापुरते त्यांनी ठोस असे पुरावे दिलेले आहेत. पुरावे निवडणूक आयोगाचेच जे कागदपत्र आहेत, जे काही डॉक्युमेंट्स आहेत त्याच्या आधारावरती आहे, परंतु अद्यापही निवडणूक आयोग त्यांच्या प्रश्नांना गांभीर्याने घेताना दिसत नाहीये. उलट त्यांना असं म्हणतंय की तुम्ही अफिडेव्हिट देऊन हे तुमचे प्रश्न जे आहेत किंवा आरोप जे आहेत ते आमच्यासमोर मांडा. अशामध्येच आता महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक यात्रा, एक मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. ती मोहीम कशा पद्धतीची आहे, त्या मोहिमेचं स्वरूप कसं असेल, काय असेल, त्या मोहिमेमध्ये कोणकोणते नेते त्याच्यामध्ये सहभागी होतील, काय या यात्रेमध्ये, या मोहिमेमध्ये स्वतः राहुल गांधी येणार का, येणार तर ते कधी येणार, हे सगळे प्रश्न आहेत. भाजपने देखील काही आरोप काँग्रेस आणि महाविकास आघाडीवरती केलेले आहेत. त्या आरोपांवरती आणि ह्या एकंदरीतच मतचोरीच्या मुद्द्यावरती बोलण्यासाठी आज आपल्यासोबत काँग्रेसचे नेते balasaheb thorat सर आहेत. Mumbai Outlook मध्ये मी त्यांचं स्वागत करतो. सर, दोन प्रेस कॉन्फरन्स झालेले आहेत राहुल गांधींच्या, त्यानंतर तुम्ही आता महाविकास आघाडी म्हणून महाराष्ट्रामध्ये ही मोहीम चालवत आहात. कशा पद्धतीचं या मोहीमचं स्वरूप असेल?
माननीय राहुलजी गांधी यांनी मत चोरीच्या बाबतीतले आरोप केले. दोन पत्रकार परिषदा त्यांच्या झालेल्या आहेत आणि अत्यंत स्पष्टपणे त्यांनी स्वयंस्पष्टपणे काही गोष्टी दाखवून दिल्या की मत चोरी कशा पद्धतीने केली जाते आहे आणि त्यानंतर काही पुरावे सुद्धा दुसऱ्या पत्रकार परिषदेमध्ये पुरावे दाखल सुद्धा दिलेले आहेत. हे तिन्हींचा विचार करता खरं म्हणजे निवडणूक ते विरोधी पक्ष नेते देशाचे, हे लक्षात घेतलं. देशाचे विरोधी पक्ष नेते ज्यावेळेस एखादा मुद्दा उपस्थित करतात, सामान्य माणसानं केला उपस्थित तरी त्याचं उत्तर द्यावं ही अपेक्षा लोकशाहीमध्ये आहे. इथे तर देशाचा विरोधी पक्ष नेता ज्यावेळेस हे मुद्दे उपस्थित करतो त्याचं उत्तर निवडणूक आयोग देण्यास तयार नाही, ही वस्तुस्थिती आहे. निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद एखाद्या पुढाऱ्यांनी, एखाद्या पक्षाच्या पुढाऱ्यांनी पत्रकार परिषद घ्यावी अशाही पत्रकार परिषद होती. खरं म्हणजे निवडणूक आयोगाची अपेक्षा अशी का ते अधिकारी आहेत, आयोग आहे पण अधिकारी आहेत, त्यांनी स्पष्टपणे एक एक विषयाचा खुलासा केला पाहिजे आणि विरोधी पक्ष नेत्याला त्या माध्यमातून देशाला उत्तर दिलं पाहिजे हे अपेक्षित असताना कोणतंही उत्तर त्यामध्ये दिलेलं नाही. एक गोष्ट आणखी लक्षात घ्या की ज्या वेळेस काही गोष्टींची मागणी आम्ही केली, म्हणजे आम्ही सुद्धा केली होती, म्हणजे आमच्या मतदारसंघात, माझ्या मतदारसंघासाठी सुद्धा दिली, तशी राहुलजींनी सुद्धा उल्लेख केला होता की आम्हाला ही माहिती द्या. आता डिजिटल स्वरूपामध्ये, हे डिजिटल जर युग आहे तर अशा वेळेस एक क्लिकना सगळी माहिती देणं शक्य आहे मतदार यादींची. असं असताना मोठ्या प्रमाणावर ट्रकलोड तुम्ही कागद पाठवणार असाल आणि तपासत बसा म्हणणार असाल, याच्यातच हेतूबद्दल शंका निर्माण होते.
तरी आपण लक्षात घेतलं पाहिजे की एवढी कागद पाठवल्यानंतर सुद्धा राहुलजी त्यांच्या टीमनं सगळा अभ्यास करून काही मुद्दे मांडलेले आहेत.
बरोबर.
यांना का भीती वाटावी की डिजिटल स्वरूपात पाठवल्यानंतर कम्प्युटरच्या सहाय्यानं आपण कुठं कुठं काही नावं ज्यादा परत परत आले हे सिद्ध करणं हे तर लगेच वन क्लिक सिद्ध होत असतं. तसं नाही केलेलं त्यांनी, कागद पाठवले.
बरोबर.
याचा अर्थ त्यांच्या हेतूबद्दलच शंका आहे. त्यांनी जी जी कागद मागितली ती कोणती देण्यास नाकारलं. सुप्रीम कोर्टनं निर्णय दिला होता की ही सगळी माहिती ही दिली पाहिजे, पारदर्शक असलं पाहिजे. त्यांनी रात्रीतून कायदा बदलला आणि माहिती देण्याचं बंद केलं. 45 दिवसानंतर सर्व कागद, काही पुरावे शिल्लक ठेवायचे नाही इथपर्यंत जाऊन पोहोचले. आणि तुम्ही देत असताना कारण काय सांगतात? खरं म्हणजे लाजीरवाणे या देशाकरता निवडणूक आयोगाचं वागणं, लाजीरवाणे शब्द वापरतो, लोकशाही लाजीरवाणं. सरकार म्हणून सुद्धा, सरकारनं सुद्धा त्यांना जाब विचारला पाहिजे, तुम्ही असे का उत्तर देता? सरकार गप बसते. भारतीय जनता पक्ष म्हणजे उत्तर देत असताना निवडणूक आयोगानं बोलायच्या गोष्टी ते बोलताना दिसत आहेत. हे सगळं त्यांचं संगनमत सुद्धा उघड होतं, म्हणजे वेगळं सांगण्याची काही आवश्यकता नाही. असं आहे की त्यामध्ये म्हटलं की तुम्ही जे काही तिथे कॅमेरे होते, सीसीटीव्ही कॅमेरे, त्याची माहिती ते द्या.
सीसीटीव्ही कॅमेरे.
त्यांनी काय उत्तर द्यावं? उत्तर असं दिलं का तुमच्या आया बहिणीचे तुमचे जे हे आहेत इमेजेस द्यायच्या का? मला समजत नाही हे का उत्तर कुणी समर्थन करेल का? माझं तर मत आणखी एक आहे की जनतेनं तर मीडियानं सुद्धा आमच्या राहुलजींबरोबर राहिलं पाहिजे, भक्कमपणे बरोबर राहिलं पाहिजे, जनतेनंही राहिलं पाहिजे. कारण हा प्रश्न कोणत्या राजकीय एका पक्षाचा नाही, हा लोकशाहीशी निगडीत प्रश्न आहे.
नाही, हे
पुढे ही लोकशाही शिल्लक ठेवायची की नाही हाच प्रश्न आहे. हा
निवडणूक आयोग असं म्हणतंय की राहुल गांधींना की त्यांनी ॲफिडेव्हिट द्यावं. आता एवढे सगळे पुरावे, नाही, एवढे सगळे पुरावे एकत्र केले, एवढा वेळ घेतला, एवढी मेहनत घेतली, आता फक्त एक ॲफिडेव्हिट द्यायला काय हरकत आहे?
तेच तर मी पुढं ते सांगतोय मी. <laughs> नाही नाही, काय कारण काय ॲफिडेव्हिटचं? ही कोणती पद्धत आहे? म्हणजे आता सभागृहात काही विचारलं किंवा जनतेला प्रश्न विचारताना आता ॲफिडेव्हिटच ते जायचे का? आम्ही काही प्रश्न विचारला ॲफिडेव्हिट देऊन विचारायचे का? आणि विरोधी पक्ष नेता आहे तो देशाचा, ही कोणती पद्धत तो ॲफिडेव्हिट सुरू केली? आणि तुम्ही त्या सीसीटीव्हीच्या बाबतीत इमेजेस म्हणता, मग रस्त्यावरचे सगळे सीसीटीव्ही कॅमेरे बंद करावं लागतील. आपल्या बाया बहिणी सगळ्या फिरता येतच रस्त्यावर, जातायत इकडे तिकडे बाजारातला.
बरोबर.
काय काय चाललंय? माझं पहिलं तर आपल्या सगळ्या विनंती राहील, आव्हान राहील आपल्या मीडियाला सुद्धा, आणि आमच्या तो मोहिमेचा भाग असला शेवटी असं आहे की ही लोकशाही नाही राहिली तर मीडिया सुद्धा राहणार नाही, हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. पत्रकार सुद्धा राहणार नाही. उत्तर कोरियासारखा एकच चॅनल आणि एकच पेपर होईल फक्त. ही ज्यावेळेस अवस्था आहे त्यावेळेस आपण मुलाखत घेताय माझी, तुमचं आभार मानतो मी मुंबई आउटलुकचे, कारण हे विषय महत्वाचे आहेत. आणि नंतर पुरावे दिल्यानंतर बोलायलाच तयार नाही ही अवस्था जर असेल तर तुमची लोकशाही धोक्यात आहे.
तुमच्या मताचा अधिकार धोक्यात आहे हे लक्षात घेतलं पाहिजे.
नाही, तुम्ही असं म्हणताय की राहुल गांधींसोबत उभं राहिलं पाहिजे पत्रकारांनी, जनतेने उभं राहिलं पाहिजे, बरोबर आहे. परंतु राहुल गांधींच्या सोबत त्यांच्या पार्टीतले नेतेच उभे आहेत का, हा माझा प्रश्न आहे. कारण महाराष्ट्रामध्ये निवडणूक झाली, महाराष्ट्रामध्ये घोटाळा झाला असा आरोप आहे.
आहे ना.
आतापर्यंत जी दोन प्रेस कॉन्फरन्स घेतलेले राहुल गांधींनी, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं एकही उदाहरण नाहीये की या विधानसभेमध्ये असे घोटाळे झालेत. दोन्ही उदाहरणं ही कर्नाटकातली आहेत. मग महाराष्ट्रातले नेते, महाराष्ट्रातले लोक जे आहेत ते राहुल गांधींच्या समर्थनात आहेत का?
नाही नाही नाही, महाराष्ट्र तेव्हा आपण तुम्ही तुम्ही एक लक्षात घ्या की शेवटी असं आहे की मी सुद्धा बोलताना बोललेलो आहे. मी तर माझ्या मतदारसंघाचं काय आपण एक प्रश्न असा विचारू शकतो, ज्यावेळेस माहिती उपलब्ध होत नसेल तर काळजी तर आहेच ना, तुम्ही माहिती द्यायला तयार नाही अशी अवस्था आहे. आणि दुसरं मी तुम्हाला सांगतो का, सरळपणे सांगतो का, शिर्डी मतदारसंघामध्ये परत सांगतोय, राहुलजींनी मागे हा मुद्दा उपस्थित केला, शिर्डी मतदारसंघामध्ये एकाच हॉस्टेलमध्ये किती किती विद्यार्थ्यांचे नाव आले, ते मतदारांचे नाव आले, ती विद्यार्थी सगळे त्यांचे, कुठले कुठले विद्यार्थी येऊन त्यांनी मतदान केलं, त्यांनी निवडणूक आयोगाचे त्यांना पूर्णपणे हे कधी मिळाले, त्यांचं म्हणजे निवडणूक आयोगाचं पत्र त्यांना मिळालं का तू मतदार म्हणून, हे कधी मिळालं?
बरोबर.
अनेक गोष्टी शंकेच्या आहेत, अनेक गोष्टी शंकेच्या आहेत. का नाही मग आता आम्ही एवढं बोलल्यानंतर आमचं एक तक्रार सुद्धा शिर्डी मतदारसंघाकरता सुद्धा मी तक्रार केलेली होती, लेखी स्वरूपात आमच्या तक्रारी निवडणूक आयोगाला आहे, राज्य आयोगाला आहे, कलेक्टरला आहे, कुठे गेलं तेच माहित नाही, उत्तर सुद्धा नाही, काही नाही. लेखी स्वरूपात तक्रार, उमेदवाराच्या सही तयार सगळे, काहीच नाहीये. आम्ही काय तक्रार केलं नाही असं नाही, तक्रार करतो पण कुणी जर त्याची दखल घेणार नसेल तर म्हणजे असं आहे की एखादा लहान विषय सुद्धा मोठे करण्याची ताकद मीडियामध्ये आहे, पण हा मोठा विषय असून सुद्धा मीडिया, आम्ही किती आंदोलन केलं, किती चळवळी केल्या, किती काही केलं, मीडियानं जर ते दाखवायचं नाही ठरवलं तर ती चळवळ तेवढ्यापुरती मर्यादित राहते, हेही आपण लक्षात घ्या.
बरं, आता तुमच्या ह्या
म्हणून आम्ही हे बोलतो,
आता ह्या तुमच्या मोहिमेचं स्वरूप काय असेल, कशा पद्धतीने ते असेल, त्यामध्ये काय काय कोणकोणत्या गोष्टी असतील?
हे आम्ही बोलतो नाही, सह्यांची मोहीम आमच्या सह्यांची मोहीम आम्ही सुरू केली आहे, नागरिकांबरोबर आम्ही बोलतो आहोत, लोक जात आहे, सह्या घेत आहे. थोडंसं एक अडचण आमची सध्या झाली, हे तुम्हाला सांगतो की अतिवृष्टीमुळं आम्ही सगळेजण गुंतून गेलेलो आहे.
बरोबर.
म्हणजे आपण काल माझी मुलाखत मागत होते पण मी देऊ शकत नव्हतो, हे तुम्हाला माहिती आहे की मी रस्त्या याच्यावर होतो, शेतात होतो.
हो हो. बरोबर बरोबर.
आज तुमच्या मुलाखतीकरता मी एका वायफाय लागतं, आता सगळं वीज सुद्धा बंद आहे बाकी भागामध्ये, अशी अवस्था आहे.
हम्म, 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 हम्म.
सगळ्या ग्रामीण भागाची अवस्था अत्यंत दयनीय झाली, म्हणून आपल्या इकडं येऊन तुमच्याशी बोलतोय.
बरोबर.
तर हे सह्यांची मोहीम सुरू झाली आहे, चर्चा सुरू झाली आहेत, व्यासपीठावरून सुद्धा अनेक गोष्टी बोलल्या जात आहेत, आंदोलनाचं स्वरूप त्याला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु याचं हे काही झालं तरी हे तो त्यावेळेसच त्याला जास्त प्रसिद्धी मिळू शकते. कारण लहान विषय सुद्धा खूप मोठा करण्याची ताकद आहे मीडियामध्ये.
बरोबर आहे.
हा मोठा विषय असून सुद्धा लहान करायचा असेल तर ही ताकद तुमची.
हो, एक
परंतु हा फक्त विषय राहुलजींपुरता नाही, हा विषय काँग्रेस करता नाही, हा विषय तुमचा आमचा सगळ्यांचा आहे.
बरोबर. मराठवाड्याचा तुम्ही विषय काढलेला आहे, विशेष करून जे अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान झालंय तर मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. प्रधानमंत्री मोदी हे 7-8 तारखेला की 8 की 9 तारखेला महाराष्ट्रात दौरा आहे त्यांचा, त्या दौऱ्यामध्ये ते मराठवाड्यामध्ये जाणार नाहीत असं समजतंय.
हा प्रश्न मराठवाड्यात, विदर्भात आणि सगळ्या 30 जिल्हे कमीत कमी त्याच्यात असे आहे की जे बाधित आहेत, 30 जिल्हे 36 पैकी. आता ह्या सगळ्या अवस्थेमध्ये जो प्रमुख आहे, जो पालक आहे आमचा, त्या पालकाचंच लक्ष नाही असं जर असेल, तेव्हा सुखादुखात तुम्ही फक्त सुखातच असाल, दुखात मात्र बाजूला थांबणार असाल तर बरोबर नाहीये.
बरोबर.
जनतेला हे आवडणार नाही. कुणी असो, तेव्हा मंत्री सुद्धा फिरायला तयार नाही बरं. म्हणजे मंत्री सुद्धा जातात फोटो सेशन करून माझे कुठेतरी पाठवत असतील ते त्यांच्या ऑफिसला, का आम्ही केलं, ते जनते संवाद साधायला तयार नाही. त्यांनी बोललं पाहिजे. कुणीतरी आम्हाला एक आश्वासन देण्याची गरज आहे शेतकऱ्याला, जे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना, मी असं नाही म्हणत, नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना, तर त्यांना म्हटलं पाहिजे की आम्ही भक्कमपणे तुमच्या पाठीशी आहोत, काळजी करू नका, भक्कम पाठीशी आहोत.
बरोबर.
एवढं एक तेव्हा मी फिरत असताना तिथे फोटो मी काही आपल्या मॅडमला पाठवले मी, नाही मॅडम आपण पाहून घ्या. असं एक 1.5 एकराचा मालक एक शेतकरी, आणि संपूर्ण जमून त्याची 1.5 एकर जमीन वाहून गेली नाही, माती खरडून गेली, खडक खाली दगड दिसतोय.
हो.
माझ्या एका बैठकीमध्ये जो होता, मी एवढंच म्हणलं का ही खरडलेली जमीन ती कशी दुरुस्त करायची, तो रडायला लागला लगेच. कारण त्याचं आयुष्य 1.5 एकर ती गेली ना.
बरोबर.
पिकं एखादं पीक 2-3 महिन्याचं ते गेलं, त्याला मदत केली, परत नवं पीक उभं राहील. बागा मात्र खूप नुकसान झालंय. असं एक काय झालं, मोठाले काही रोड होत असताना जे नैसर्गिक असं पाणी वाहून नेण्याचे स्रोत होते ते बंद झाले. एक ठिकाणी एका शेतकऱ्याची पूर्णपणे मोसंबीची बाग पाण्याखाली होती, पाणीच बाहेर निघू शकत नव्हतं. काय करणार आहे तुम्ही? इतका भयानक अवस्था आहे, तुम्ही कल्पनेच्या पलीकडे. एका शेतकऱ्याच्या 21 गाया गोठ्यामध्ये पाण्याचा लोंढा आला, 21 मरून पडल्या. दुधाच्या गाया बरं का, अशा गाया नुसत्या गाया भाकड गाया नाही, दुधावरच्या संकरित गाया उद्ध्वस्त. आता यांच्या पाठीशी उभे राहा तुम्ही. मंत्री ते जायला तयार नाही, बोलायला तयार नाही, काय असं कमी कमी म्हणा तुम्ही काय भक्कम पाठीशी आहे, चला भक्कम पाठीशी म्हटलं तर पाहिजे. म्हणताय कुणी का म्हणत नाही?
ही सगळी काळजीच्या गोष्टी आहेत. आणि अशा वेळेस माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय पंतप्रधान असतील, हे यांनी आश्वासित करणं गरजेचं आहे. एक शेवटी कोण सगळं मंत्रिमंडळ बोललं पाहिजे असं कुठं म्हणता येईल? यांनी तर बोललं पाहिजे.
बरोबर.
पंतप्रधान म्हणलं पाहिजे का पाठीशी. पंजाबला तुम्ही न्याय दिला, हेक्टरी 50,000 रुपये दिले, महाराष्ट्राने काय पाप केले? महाराष्ट्राने सगळ्यात जास्त GST दिलाय, तुम्ही परतावा सुद्धा त्याचा देत नाही योग्य. मग अशा वेळेस आणि ॲग्रिकल्चर मधून सुद्धा खूप मोठं उत्पन्न, आर्थिक उत्पन्न, सगळी अर्थव्यवस्था आपली जी टिकते देशाची ती अर्थ कृषीमुळे टिकते. असं असताना त्या शेतकऱ्याच्या पाठीची वेळ उभे राहणार नाही तुम्ही.
अगदी कोविडमध्ये पण सगळे इंडस्ट्री आणि सगळ्या गोष्टी डबघाईला आलेल्या होत्या. त्यावेळी ॲग्रिकल्चर सेक्टर हेच एक असं क्षेत्र होतं ज्याने आपली अर्थव्यवस्था जी आहे ती तरुण राहिली होती. परंतु प्रश्न असा आहे की मोदी मणिपूरला आत्ता गेलेत, इतके वर्ष मणिपूर जळत होता, तिथे जात नाहीयेत.
काय त्यांना या सगळ्या मंडळीला एक गोष्ट आहे की त्यांना उपाय सापडलाय, त्यांना राजकारण करण्याचा उपाय, सत्तेवर जाण्याचा उपाय सापडला. धर्माधर्मामध्ये भेद करा, वाद लावा, जाती जातीमध्ये वाद लावा आणि मताची पोळी भाजून घेऊन जा, सत्तेवर जा, धनदांडग्यांकरता वापरा. हा उपाय जो आहे ना, हा उपाय धोका त्रास देऊन राहिला आपल्याला. या उपायामुळे त्यांना जे असे आहेत की जे प्रश्न, मूलभूत प्रश्न, रोजगाराचा प्रश्न, कृषीचा प्रश्न, हे आजचे प्रश्न, ह्याच्यावर चर्चा होत नाही. हा प्रश्न उपस्थित करून दिला का सगळं संपून जातं. त्यामुळे सगळ्यांनी मीडियासह जनतेनं उठलं पाहिजे या मताचा मी.
तुम्ही अगदी शेताच्या बांधावर जाऊन हा सगळा पाहणी करत आहात, बघत आहात, त्यांच्या वेदना शेतकऱ्यांच्या ज्या आहेत त्या समजून घेतात. संपूर्ण मराठवाडा आणि ज्या तुम्ही 30 जिल्ह्यांचा उल्लेख केला, किती नुकसान झालेलं असेल?
तेव्हा आज अंदाज करता येणं सुद्धा मुश्किल आहे. खरं सांगतो, मुश्किल आहे. काहीच समजत नाही. आमचा दुष्काळी पट्टा आहे, 200-400 मिलीमीटर कसा तरी पाऊस पडतो, तिथं जिथं धुवाधार आहे. हे सगळे जिल्हे आहे ना मराठवाड्याचे सुद्धा, हे रेन शॅडो दुष्काळी जिल्हे आहेत.
हो हो.
कधी बीडला पाऊस होतो, कधी आमच्या अहिल्यानगरमध्ये पाऊस होतो, कधी औरंगाबादच्या तिथं धुवाधार आहे. हे जे आहे म्हणजे ढगफुटीसारखं संकट आहे, नैसर्गिक प्रचंड मोठं संकट आहे, भयानक स्वरूप त्याचं आहे. परंतु सरकार आमच्या पाठीशी असं काही आम्हाला वाटत नाही.
सरकारने 2-2.5 हजार कोटींची मदत केलेली आहे, ती पुरेशी आहे का?
<laughs> ती जी मदत आहे ना, आपण समजून घ्या, ती मदत 4 महिन्यापूर्वीची आहे. एकतर त्यांनी मध्ये बी आमचं सरकारच्या नंतर गेलं आणि एक जे नुकसान झालं होतं 21 साली, ते त्याची सुद्धा मदत अद्याप दिलेली नाही. ही जी 2000 कोटी काहीतरी सांगतायत, ही जुना विषय, हा 4 महिन्यापूर्वीचा एक विषय त्याच्यातलं आहे, नवीन विषयच नाही अजून.
म्हणजे अजून सरकारने नवीन नवीन काही केलेलं नाही.
आणि ते जरी आहे ना 4 महिन्यापूर्वीचं, त्याचं बी आम्ही स्वरूप हिशोब पाहिला तर एकरी 2250, 2250 रुपये एकरी मिळणार आहेत ज्यांचं नुकसान झालं. मी असं म्हणतोय की कपाशीचं पीक आहे, कपाशीचं पीक नुकसान झालंय, ते शेतातून साफ करायचं, ते काढून तर टाकावं लागेल ना ते सडलेलं सगळं, किती खर्च येईल असा विचार केला पाहिजे का नाही?
बरोबर.
तो खर्च सुद्धा येत नाहीत, अशी अवस्था आहे आमची. असं आहे की खरं म्हणजे आता वेळ आहे की सरकारनं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याची. कर्जमाफीचे तुम्ही आश्वासनं दिले त्याच्यापासून आता बाजूला जाऊ नका, पहिलं ते कर्ज माफ करा आणि त्यांना उभं राहण्याकरता ताकद द्या. आता पुन्हा एकदा उभारणी करावं लागणार त्यांना. खरडून गेलेल्या जमिनीचं काय करणार आहे, बुजलेल्या विहिरींचं काय करणार आहे, वाहून गेलेले किटवेअर्स काय करणार आहे?
नाही पण नाही पण थोरात साहेब, थोरात साहेब, प्रश्न असा आहे की सरकारकडे पैसाच नाही आता. सरकार 9 लाख करोडच्या कर्जामध्ये बुडलेलं आहे, ते आता कुठून शेतकऱ्यांना मदत करणार?
<laughs> तेव्हा हा विषय काय आमचा जनतेचा नाहीये, हा विषय तुमचा आहे. तुम्ही 9 लाख कसे खर्च केले, कुठं खर्च केले, तुमचे सुप्रीम कोर्टानं टेंडर कसे कॅन्सल केले, तिथे कसे मिळतात तुम्हाला 3-3 हजार कोटी रुपये तुम्ही एका टेंडरमध्ये जादा, तिथे कसे पैसे उभे राहतात तुमचे? अडचण काय ती शेतकरी आल्यावर लाखो तुम्ही लाखो कोटी रुपये तुम्ही ज्यावेळेस निर्णय व्यापाऱ्यांचे माफ करता, उद्योजकांचे माफ करता कर्जाचे, त्यावेळेस कुठून पैसे येतो? मग शेतकऱ्याकरता काय अडचण येते? उत्तर दिलं पाहिजे त्याचं. आमचं चुकत आलं तर ते सांगा का चुकतंय आमचं म्हणून.
गंभीर प्रश्न आहेत. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तुम्ही सांगताय जमीन म्हणजे माती वाहून गेली, अगदी जमीन खरडून गेली, परंतु काही रिपोर्ट असे देखील आलेले आहेत की अख्खी जमीनच गेलेली आहे, जमीनच्या जमीन खड्डे.
तेच ना, खरडून गेली म्हणजे जमीन नाही, असं झालेलं आहे.
हो.
सहसा पूल आहे किंवा किटीवेअर्स आहे, त्याला आउट फ्लँकिंग म्हणतात इंग्लिशमध्ये.
हम्म.
शब्द असा आहे की लोंढा इतका जोराचा येतो का ते दोन्ही बाजू काय करणार आहे?
हम्म. किती सगळं वाहून जातं,
मध्येच पूल राहिला, मध्येच किटवेर राहिला, दोन्ही बाजू बरी थोडे नाही गेलेलं, प्रचंड हे गेलेलं.
प्रचंड गेलं.
मी आपल्या न्याय मॅडमला पाठवलेले फोटो मुद्दाम आपण पाहते कसे काय काय करायचं काय
हो हो, नक्की नक्की. नाही मग आता याचं सरकार लक्ष देत नाहीये, तर आता पर्याय काय आहे? मग विरोधी पक्ष म्हणून तुमची पण एक भूमिका आहे ना.
नाही म्हणजे तेव्हा एक म्हणजे मीडियानं आणि आमच्याकडून अपेक्षा करायची का आंदोलन करा, हे करा, तुम्ही करा, आम्ही करू ना, परंतु याला सहकार्य तुमचं असलं पाहिजे. यावेळेस उभं राहायचं नाही मीडियानं पाठीशी, शेतकऱ्याचं कधी राहायचं? ज्यावेळेस सगळी अर्थव्यवस्था त्यांच्यावर चालते आपली, त्यावेळेस पाठीशी उभं राहिलं पाहिजे. तो अन्नदाता आहे आपला, खरं सांगतो, तो आपला ताण सहन करतो अर्थव्यवस्थेचा, म्हणून अर्थव्यवस्था हे आपण मान्य केले.
बरोबर.
मग असं असताना कधी उभं राहणार तुम्ही त्यांच्या पाठीशी?
बरोबर.
तर तुम्ही दुसऱ्याच गोष्टी दाखवीत बसणार.
माझी विनंती आपल्या मार्फत सगळ्या मीडियाला.
नक्की नक्की. मुंबई आउटलुकचा हा प्रयत्न आहे की शोषित वंचित यांच्याच मागे उभं राहणं आणि त्यांच्या समस्या दाखवणं, त्यांच्या काय समस्या आहेत, त्याला जबाबदार कोण आहे, कशामुळे होतंय, सरकार काय करतंय, त्यातल्या त्यात विरोधी पक्ष देखील काय करतोय, हे देखील आमचं काम आहे दाखवणं. आणि त्याचाच एक भाग म्हणून ही मुलाखत होती. आणि balasaheb thorat सरांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला वेळ दिला. अगदी ते शेतावरती बांधा बांधांवरती जाऊन शेतकऱ्यांच्या वेदना समजून घेतात, त्यांचं नुकसान काय आहे ते समजून घेतात आणि त्यातून त्यांनी आम्हाला वेळ दिला. त्यांचं विशेष आभार व्यक्त करूया आणि इथेच थांबूयात. धन्यवाद सर.